ए दिगंबर, चालू कर की. काम भले कष्टाचं असलं, वर तारा आहे त्या पलीकडे. नोकऱ्या महत्वाच्या शाश्वत नाही ते. नमस्कार सगळ्यांना, सगळ्यांना माझा राम राम. काय चाललंय सध्या? सध्या आम्ही आहे आमच्या शेतात. थोडंफारच आहे, पण कसं आहे, वडिलांचीच खरेदी आहे, आम्ही असंच आहे चालायचं. शेती वगैरे पहिल्यापासूनच आवड आहे, पण शेतीचं क्षेत्र कमी आहे. त्यामुळं कसं आहे, साईड इन्कम म्हणून आपलं नोकरी थोडीफार करत राहायचं आणि सगळ्यांनीच करा. एका आजकाल कसं व्हायला लागलं आहे की सोर्स ऑफ इन्कम कमीत कमी एक 3 ते 4 पाहिजेत. एका सोर्सवर काहीच तुमचं भागत नाही. म्हणजे म्हणाय गेलं तर गरजा वाढल्या त्या माणसांच्या. त्यामुळं बाबा नोकरी के नोकरी करून ते शक्य नाही. हां, फॅमिलीसोबत असाल तर, दोघंजण जॉब करत असेल तर एकच नंबर. पण एकाच्या जीवावर सध्या तरी काय राहिलेलं नाही आणि नोकऱ्या महत्त्वाच्या शाश्वत नाही ते. म्हणजे रिस्क, नोकरी जेव्हा रिस्क नाही, शेती जेव्हा तुम्ही रिस्क घेऊ शकता, एक नंबर. कारण की शेतीचं कसं आहे, काय जरी केलं तरी मागं पुढं होतं, पण बुडत नाही कधीच. बघू तर थोडाफार आता काय प्रॉब्लेम असा झाला आहे की अवकाळी पावसामुळं आमच्या शेतात आलंय पाणी. म्हणजे भाताचा वावर आहे, भातकालाच आहे सोडा. मागल्या वर्षी बघा ऊस घालवायसाठी जवळजवळ 40 एक हजार रुपयाचा मोरून जाऊ दे चला. रानात घातलेलं काय कुठं ना कुठं तर मिळतं. हे शेत आहे थोडंफार तिकडं चुलत्यात आहे, पण पाणी आलंय. कायम दरवर्षी भातकालात असतंय. It's okay, काय चालायचं. आणि त्या तिकडं आहे ते ऊस, पण आता काय वाट नाही, त्यामुळं काय जाऊ शकत नाही. बघा, हे आहे असा विषय आहे. बघू आता काय मोकळा झालपाडा होतोय काय कोणास. खरंच ही गाडी चांगली आहे बरं का, SP 125. म्हणजे ऑफिस यूज करत असेल तर एकच नंबर. म्हणजे एक धरून चाला की तुम्ही ऑफिसला वगैरे काम करत असेल, डे बाय डे शेड्यूल असेल तर गाडी खरंच चांगली आहे. म्हणजे मला काय त्याचं प्रमोशन वगैरे किंवा XYZ तुम्ही काय म्हणशील तर काय मिळालेलं नाही. फक्त आमचा एक स्वतःचा अनुभव, जवळजवळ वर्ष दीड वर्ष झालं आमच्याकडे गाडी आहे ती. एक नंबर परफॉर्मन्स आहे. फक्त एक हातोटी भाव आमचा वापरतो मी, काय ऑलरेडी कामं असल्यामुळे काय, आणि शक्यतो करून रानात पण भावच असतो या. मी आता या वर्षी झालं याचं बंद केलं आहे. याचं बंद केलं आहे म्हणल्यावर मागंच लावून घेतलं तेवढं. माझे भरपूर वेळ जातोय, त्यामुळे सध्या शेड्यूल बिझी आहे, त्यामुळे चालत राहायचं. ठीक आहे, धन्यवाद. जाऊया आता कोल्हापूरला, बघू कसं कसं होतंय. गावाकडचा नाश्ता म्हणा, जेवण म्हणा, ही शिळ्या भाकरीचं तुकडं. कसं आहे, आजकाल सगळीकडे केमिकल युक्त झालंय. म्हणजे जुन्यातल्या माणसाने बघा भाकरीची प्रथा कशी पाडली आहे. म्हणजे पहिल्यातली माणसं 7-8 दिवस वाळवून भाकरी खायची. प्रत्येक गोष्टीला कारण असते सोडा. चला तर मग डायरेक्ट कोल्हापूर. बॅग वगैरे काय रेग्युलर असते, आवरावरे काय तुमच्यासारखंच करतोय मी. भेटूया परत रनिंगमध्ये काहीतरी नवीन. हे आमचे गाव. गाव तसं चांगलं, पण आता म्हण तुम्हाला पण माहितच आहे, तुमचं पण गाव तसंच असेल सोडा. एकंदरीत कसं आहे, आपले काम आपण करत राहायचं, बाकीची मोकळी आहे ती बाकी त्यांचं ती काम करतीलच. दीपक शेठ, चला.
ते कसं आहे, एवढं मोठं आमचं गाव आहे, पण अजूनही काय काय ड्रॉबॅक आहे ते. शेवटी कसं आहे, लय बोलायचं नाही, शेवटी आपण गावात राहतोय, त्यामुळं काय चालायचं. तसं दाखवण्यासारखं भरपूर काय आहे, पण सध्या तरी शाळेतल्या जुन्या आठवणी भरपूर आहे त्या. पण आता गाडी येसपर्यंत थांबलंच पाहिजे कुठेतरी. बघूया काय. Thank you. चला चला. हे बघा नेरला बल्ब. एक एक काळ फिलिप्स कंपनीला फॉर्ममध्ये होती, त्याला तोडीस तोड होती कंपनी, पण सध्या काय आहे जरा वाईज इंटरनल गोष्टीमुळे बंद पडलेले आहे. म्हणजे तुम्हाला ओपनिंग सांगतो याचं कधी. हे बघा, 29/8/70 साली बघा ही ओपनिंग झाले, ओपन झाले. NH 4 हायवेला गाव असलेल्याच असं आता AH 48 याला नाव आलंय, पण तसं फायदा पण आहे. म्हणजे दळणवळण म्हणा, येण्या जाण्यासाठी अशी भरपूर गाव आहे. तसं ही एक आमचं गाव. पण काय आहे, सध्या काम चालू आहे भरपूर मोठ्याच्या मोठं हायवेचं, त्यामुळं ट्रॅफिक समस्या जवळजवळ एक 6 महिने झालं, वर्ष झालं म्हणलं तर चालेल, भरपूर ट्रॅफिकची समस्या आहे. आता एक म्हणजे ठराव पास झालेला आहे का नाही माहीत नाही, पण हाच हायवे बहुतेक जपानला जोडणार आहे असं एक वरल्यावर ऐकून माहिती आहे, पण काही नक्की माहीत नाही. म्हणजे त्यामुळेच ह्याला AH 48 असं नाव दिलं आहे. डीपमध्ये काय त्याचा आपल्याला अभ्यास नाही अजून, बघूया. ही बघा आमची सांगली रूटची बस आली. कसं आहे, शेड्यूल सेमच आहे, म्हणजे मागं पुढे होती ते 10-15 मिनटं. ही सांगली रूटची बस. चला, कसं आहे, बसेस लेट होण्यामागचं कारण रस्त्याचं काम एवढं चालू आहे की कुठेही ट्रॅफिक लागू शकतं. सकाळी 7ची बस अजून 11:30 वाजले तरी इथंच आहे. चलो राईट. नमस्कार हो.
नमस्ते. चाललंय अण्णा तुमच्या राज्यात उन्हात तानाचं?
उन्हात तानाचं काय, ये रे माझ्या मागल्या, सध्या तीच चालू आहे.
सांगायची बाब झाली तर आपण काय बोलू नाही, आपण मिडल क्लासमधली माणसं आहे. पण एक बोलून जातो की 70 वर्षात फक्त दोनच कामं, रस्ते आणि नाले. याच्या व्यतिरिक्त चालू असलेली बेरोजगारी, तरुण पिढी एवढी तिथं खपत खितपत पडल्या, त्यांच्याकडे कोणच लक्ष देत नाही. बरं, आम्ही एक देवाचं ऋणी आहे, कारण कसं आहे, शेवटी एवढी कला असणं आणि भविष्यात सगळ्यांनीच एखादी कला जोपासणं खूपच काळाची गरज आहे. कारण की बघताय तुम्ही किती पासआउट होती ती मुलं आणि किती मुलांना नोकऱ्या आहेत त्या आणि नोकऱ्या त्या किती शाश्वती आहेत त्या, याचा काही नियम नाही. शेवटी कसं आहे, तुम्ही कुठलंही काम करा, फक्त त्या कामात आनंद हुडकायचं काम तुमचं. म्हणजे एक छोट्या मोठ्या गोष्टी असते त्या, त्यातच कामाचा आनंद हुडकायचा असतो. बरं, त्या आनंदातनं होतं काय, जे डिप्रेशन, जो ताणतणाव आणि काय XYZच, म्हणजे माणसाला जेवढ्या रिलेटेड गोष्टी आहेत त्या त्याचा आजार आणि त्या दुखणं माणसाला लागत नाही. म्हणजे काय आहे की साहजिकच आहे की जसं तुम्हाला दुखणं आहे तसं मलाही आहे, पण मी ह्या गोष्टी फेस करायला जातो. म्हणजे चॅलेंजेस ॲक्सेप्ट करायला मला आवडतं. आवडतं म्हणण्यापेक्षा बाबा हां, हे आपल्या पुढे वाढून ठेवलेलं आहे, ते ॲक्सेप्ट करायला शिकलं पाहिजे.
फायनली लास्ट स्टॉपला ड्रॉपिंग वगैरे झालंय सगळं, पूर्ण गाडी मोकळी झाल्या. काय होतंय, मगाशी तुम्हाला मागे कालच्याच ब्लॉगमध्ये सांगितलं की बोला येत नाही पब्लिकला आणि पब्लिकमध्ये बोला येत नाही. तर आता जायचं वर्कशॉपला, बघायचं कुठलं कुठलं गाडीचं काही काम झालंय. जरा सध्या माझी जी गाडी माझ्याकडे आहे तिचं थोडा मेंटेनन्सचं काम आहे. म्हणजे कसं आहे, जरा गाडी जुनी झालेली आहे, त्यामुळं असल्या गोष्टी होत राहते त्या. आणि शेवटी रस्त्यात थांबण्यापेक्षा जाग्यावर उभं राहून काम केलेलं कधीही चांगलं. तुम्ही करत जावा. काय होतंय, आता रस्त्याचं काम चालू आहे ऑलरेडी, एकामुळं पूर्ण गाड्यांची म्हणजे ठीक आहे टेक्निकली कधी प्रॉब्लेम येतो, पण शक्यतो करून गाडी जर का आपल्याला माहीत आहे की बाबा गाडीचं काम आहे तर पब्लिक ट्रान्सपोर्टमध्ये तर असलं काही चालत नाही. आणि कुठल्याही गाडीला जर काम असलं तरी काम करत जावा. ओके ठीक आहे, बघू आता पुढं काय होतंय. निघालो आता सध्या तर आम्ही आहे, गाडी वगैरे स्टॉप झालेली आहे. नाही तुम्ही आणि मंचला परत रनिंगमध्ये जे व्हिडिओ काढायला लागलाय असं काही नाही. आणि ही आपल्याकडे आहे B8R. आता B8Rचं वैशिष्ट्य म्हणजे ॲडब्लू सेक्शन आहे. चला हे बघा, तसं काय माणसं ओळखीची व्हायला लागली, हळूहळू चालायचं. असल्या गोष्टी म्हणजे तुम्ही चालू करू शकता चॅनल. असं काय म्हणजे याला लय मोठा खर्च आहे किंवा असं काय नाही. B8Rचं तुम्हाला सांगायचं राहिलं तर ह्या गाडीचं वैशिष्ट्य असं की एकतर लेटेस्ट मॉडेल आहे, 2000 I think 2021-22चं मॉडेल आहे. म्हणजे ज्यावेळेस कोविड आलेला त्याच्या आधी मालकांनी एक 22 का 25 गाड्या परचेस केलेल्या आहेत त्या. म्हणजे थोड्या रेंटवर गेलेल्या आहेत तिकडं लखनौ UPला. आणि इंटरनली गोष्टींचा विषय झाल्यामुळं आता हळूहळू आणायचं चालली ते गाड्या इकडं. तर याचं किलोमीटर किती झालं आहे बघा. ज्यावेळेस गाडी आणली 2 वर्ष झालं तर इथं किलोमीटर होतं 1.25 लाख. आता जवळजवळ 2 वर्षात बघा 3.5च्या दरम्यान काहीतरी गाडी एक्स्ट्रा फिरलेली आहे, म्हणजे आता झाले 4.5 लाख. तर वॉल्वो ऑपरेट करायचं म्हणजे हे खरंच सांगतो, म्हणजे मनापासून जे आता आम्ही एक्सपिरियन्स घेतो नाही त्याच्या वॉल्वो गाड्या चांगल्या आहेत त्या. असं म्हणजे काय एकदाच घ्यायची, फक्त विकायच्या नादाला लागायचं नाही. भरपूर असं जवळजवळ आता एक आमच्या गाड्यांची ज्या जुन्या गाड्या झालेल्या आहेत त्या मल्टी ॲक्सल, काय काय गाड्यांचं तर 20 लाख 22 लाख, म्हणजे कंपनीची इंजिन वॉरंटीच आहे 30 लाख किलोमीटर वॉल्वोची सर्रास सुरुवातीपासूनच. म्हणजे 30 लाख किलोमीटरपर्यंत तुम्हाला मेजर असं काही काम निघत नाही. हां, आता काय चूक बोलीनं काहीतरी होतं, म्हणजे ऑइल पाणी वेळेवर चेक न करणं किंवा अशा बऱ्याचशाच गोष्टी असते त्या, ड्रायव्हर चुकी असते, कधी कधी मेंटेनन्सचा विषय असतो. त्यामुळं आणि शक्यतो करून PTP जर का गाडी असेल तर आता VRLची एक बस आहे 36 लाख किलोमीटर चाललेली, म्हणजे चेष्टा नाही, 36 लाख किलोमीटर म्हणजे हे विचार करायची गोष्ट आहे. तर जशी गाडीची कॉस्ट तशी तिची परफॉर्मन्स म्हणला असता तर चालेल. ठीक आहे, सुरुवातीलाच महाग लागते त्या गाड्या या, पण एकदाच घ्यायची, 7-8-10 वर्ष तर बघायची काय काम नाही, ते पण ऑपरेटिंग करणार असेल तर.
आणि काही गरिबाचं काम नव्हतं का, एक गाडी घ्यायची म्हटलं तर B8Rची करंट प्राईस आहे 1 कोटी 75 लाख आणि 11Rची 2 कोटी 25 लाख, म्हणजे करंट प्राईस ही आहे.
चला.
चला तर मग इधर कंडक्टर भावा, इधर मोबाईल. गाडी दररोज चालू असते आज काय तर. भयानक मोठं फोरम आहे कंपनीचं आमचं. म्हणजे 26-27 वर्ष झाली या टुरिझम लाईनमध्ये आहे ते, टुरिझम म्हणजे ट्रॅव्हल्स लाईनमध्ये. तर ही तिसरी पिढी आहे त्यांची ऑलरेडी. स्वतः ओनर अभिजित कोंडुस्कर हे सगळे हँडलिंग करतात.
काय आहे की व्यवसायात असं वैशिष्ट्य आहे की एका पिढीचा त्याग लागतो तेव्हा ती दुसऱ्या तिसऱ्या पिढीला ती चांगला त्याचा उपभोग घ्यायला येतो. म्हणजे सर्रास तुम्ही बघताय आसपास की लगेच व्यवसाय चालू करतात, लगेच बंद करतात. म्हणजे लय मोठा त्याग लागतो की. आणि कसं होतं आहे की मार्केटची पोझिशन, मार्केटचा अंदाज घ्यायला लागतो. आणि बिझनेस ऑन्टरप्रिनर म्हटलं की दररोज काहीतरी नवीन नवीन दिवस, नवीन अडचणी, अशा भरपूर समस्या असतात. आणि कुठलाही व्यवसाय असू दे, छोटा मोठा किंवा XYZ, competition भरपूर झालेलं आहे. म्हणजे प्रत्येक क्षेत्रात जावा, भरपूर कॉम्पिटिशन झालेलं आहे. बरं, विषय कसा आहे की आपण मराठी व्यावसायिक असू दे, उद्योजक असू दे, तर तुम्ही चूक दाखवा, बाबा असं असं चुकतंय, ते जे सोशल मीडियावर आणून त्याची मापं काढणं ही काय सध्या तर माझ्या हिशोबानं काय ती योग्य वाटत नाही मला. कारण कसं होतंय, शेवटी त्यानं त्याच्या परीनं तो प्रयत्न करत असतो.
डिझेल टाकायचं आहे का?
इथंच लावा राईटला.
हा? कुठं लावायचंय? ओके, आभार आहे. कपडे काढले ते नाही, त्याचं thank you म्हणणार आहे. बाबा, असं सरळ ये रे. हा, बस बस बस. कसं आहे, काम कितीही कष्टाचं असते, जर का डोक्याचा वापर केला तर बऱ्यापैकी काम हलकं होतं. उदाहरण घ्या, ही बघा, हे आमचा कनेक्टर आहे का, म्हणजे शक्ती प्लस युक्ती. हे बघा, एका टमक्यात सगळं क्लिअर होते. सूरज मिश्राजी, भावाचं एक वैशिष्ट्य आहे, तुम्हाला सांगणार आहे, जरा थांबा. अजून त्याला योग आलेला नाही. काय रे सूरज? हे बघा आमचे एसीचे अखिल मिस्त्री. नमस्कार. हो, आभार आहे. अनहोनी को होनी कर दे. हाय गुरव साहेब. त्यासोबतच बघा आणि एक ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी, म्हणजे साधं सिम्पलच आहे पण ताप कमी. ही मशीन हे किती इझिली बघा काम व्हायला लागली ती, अगदी हातानं खोलती ती. तर ही खरंच साधं सिम्पल आहे, असं काही लय मोठा विषय नाही याचा. ठीक आहे, आहे का? आता ही झालं की हो आणि गय कुण्यार शक्ती युक्ती कांदा लसूण सगळंच वापरायचं. ही बघा. आता असं बसवलंय, अगदी इझीमध्ये नट खोलती ती. जुन्यात कसं असायचं, टॉमी वगैरे लावून वेलपाना लावून या पोयाचं. त्यापेक्षा ही बघा एक नंबर मशीन मारला तर चालेल, कुठेही बाजारात उपलब्ध होतंय आणि अगदी थोडक्याच किमतीला. काय आहे, चार वेळा ते टॉमी मोडणं, वेलपाना मोडणं, जीवाची आपदा होणं, त्याच्यापेक्षा ही सोयीस्कर कधीही ठरतं. जरा मागं पुढं होतंय पैशाचं, पण काय आहे, जीवापेक्षा पैसा श्रेष्ठ नाही आणि डोक्यानं काम करायचं. ह्या व्यवसायात कसं आहे, जेवढं डोकं वापरशील तेवढा हे व्यवसाय सोयीस्कर आहे. मेहनतीला डोक्याची जोड. दुपारचं वाजले ते 4, म्हणजे दिवस गेला इथंच. तर एकंदरीत गाडी वगैरे सगळी तयार झालेली आहे. चला तर मग आता काय रेग्युलर चारची पुणे. आभारी आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.